गुड मॉर्निंग, तेजोज लाईफमध्ये स्वागत आहे. आणि आज गणपती बाप्पाचा आहे डे टू आणि डे टूची सुरुवात ही गणपती बाप्पापासूनच झाली पाहिजेत. तर छान असं गणपती बाप्पाचे हार वगैरे बदलण्यात आले, दुर्वा वगैरे ठेवण्यात आले. असं मस्त खूप मला बाप्पा घरी असले ना खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. त्यासोबत धावपळ आणि सगळंच असतं, जे की आता जेवणाची धावपळ. आणि मी सकाळी लवकर आवरते, म्हणजे कसं बाकीचं कोणी ना कोणीतरी येत असतं, मग त्यांचं चहापाणी वगैरे करण्यात खूप वेळ जातो. त्यामुळे मी जेवणाचं, नाश्ता हे सगळं एकत्र आवरत असते आणि मग लादी वगैरे हे पुसून घेते. मग म्हणजे जसं कामं वगैरे होतात, मग आपण जरा रिलॅक्स राहतो, कोणीतरी आलं तर गप्पा वगैरे होतात, त्यामुळे त्या ह्याच्यात वेळ जातो. आणि म्हणजे सण असला तर कोणी ना कोणीतरी येतच असतं थोड्या थोड्या वेळाने. आणि ही गव्हाची खीर जी की आम्ही काल केली होती, पण जशी जशी ती मुरत जाते ना तशी तशी ती खूप छान लागत जाते. आणि बाप्पाची फेवरेट पण आहे, बाप्पा येण्याच्या दिवशी हीच करतात. आणि आज आमच्याकडे घुगऱ्या असतात जे की उनरुपीला करतात, तर त्याचा नैवेद्य शेपूची भाजी आणि भात हे होतं. आणि आम्ही आरतीला सगळे बाहेर गेलेले, काही ना काहीतरी असतं आणि खूप वेळ झाला होता, बारा वाजत आले होते. मग आम्ही म्हटलं तिघींनी करून टाकूया आरती, तर आरती करायची आहे.
मंगलमूर्ती सुखकर्ता सुखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन.
आणि या आहेत माझ्या मोठ्या सासूबाई, या पण इथेच बाजूलाच राहतात, तर त्या नैवेद्य वगैरे आरतीला ते येतात. मी आता संध्याकाळच्या नैवेद्याची तयारी चालू केली आहे. तुम्हाला बघून कळलंच असेल मी काय बनवते. तर मी आज बनवते आहे शिऱ्याचे मोदक, काजू, बदाम आणि केशर लावून, जे की खूप छान लागतात. आणि त्यात मी चेरीसुद्धा टाकली आहे, म्हणजे टुटी फ्रुटी, तेही खूप छान लागते टाकल्यानंतर. जर मी तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मी ह्याच्या आधी यूट्यूबमध्ये टाकलेली आहे, तर नक् नक्की चेकआउट करा. आणि तुम्हाला करून झाल्यानंतर कसं वाटतं हे मला नक्की कमेंट करून, ज्यांनी कोणी ट्राय केलं असेल तर मला सांगा. आणि आम्ही मंडळाच्या बाप्पांनासुद्धा देण्यासाठी केले होते आणि घरातसुद्धा केले होते, जे की दिसायला खूप छान दिसत. बघा किती खव्याचे मोदक वाटतात की नाही, सगळ्यांना असंच वाटत होतं की हे खव्याचे मोदक आहेत. आणि आमचा बाप्पा किती खुश झाला आहे ना मोदक बघून. हो ते. आणि आम्ही आरती केली, त्याच्यानंतर मग बाप्पाला नैवेद्य दाखवला. आणि आता
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे गळते माळ मुक्ता.
आम्ही ते मोदक घेऊन बाप्पासाठी गेलो होतो मंडळामध्ये. तर तिथेही आरती चालू होती. थोड्या वेळाने आरतीही आवरली आणि छान गप्पा वगैरे झाल्या. सगळेजण भेटतात ह्या गणेशोत्सवामध्येच, सगळेजण एकमेकांना रोज भेटतात. त्यानंतर हा आमचा आहे मंडळाचा बाप्पा. छान आहे ना हा पण, हा मस्त वाटतोय. आणि त्यानंतर घरी येऊन जेवण वगैरे आवरून आता गणेशोत्सव असू दे तर काही असू, बिग बॉस चालू आहे, तर त्यामुळे शेवट पण हा व्हिडिओचा दिवसाचा बिग बॉस बघून होतो. थोडं धावपळीत होत नाही, पण शेवट बाप्पा आणि बिग बॉस दोन्ही बघून होतो. आणि जर आजच्या दिवसाचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक् नक्की सांगायला विसरू नका. आणि ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.